इकडे मासे बघा केवढे केवढे मोठे ते बघा. हा बघा दिसत असेल तर, हा बघा बोटाच्या पुढे धावतोय, सरळ जाते पुढे. केवढं मासे आहेत विशाल, मासे बघ केवढे मोठे आहेत त्याच्यात.
मासे मोठे ते पडलेले
हा बघा इकडे काढला. हा कोणता मासा आहे रे?
काय सगळं लय काटेरी असतो मासा.
हा बघा मित्रांनो, एक काटेरी मासा भेटलेला आहे पहिलाच एक, आणि त्याचं नाव मला नाही माहिती कोणतं आहे ते. तो विशाल काढेल दोन मिनटं. आणि हा इकडे विश ह्यानी काढले. हा चिलापीवाला आहे ना,
काला मासा चिलापी.
काला चिलापी. हा बघा इकडे, हे आपल्याला आता एक सोबतच भेटलेत. हा इकडे पहिला भेटला आहे, त्याच्यानंतर विशालला तिकडे दुसरा भेटलेला आहे, पाहू शकता. राहू दे, मारेल तो, काढते आणि जाईल तो पण. एवढं मेहनतीन काढलेस तो. काढ काढ पिशवी कुठे तिकडे आहे का? जा तिकडे काढ जा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना खूप दिवसानंतर Fishingला जाणार आहोत. तर हे Rod fishing असणार आहे, म्हणजे आपण गलवणार आहोत माशांना. तर चला, जवळजवळ आपला तिसरा ब्लॉग किंवा चौथा ब्लॉग असला कदाचित Fishingचा, आणि यावर्षी आपला फर्स्ट हा ब्लॉग असणार आहे. तर जाऊन बघूया आपल्याला कोणते कोणते मासे भेटत आहेत. मागच्या वेळी जे दोन ब्लॉग पाहिले असेल तुम्ही पहिले, त्यात आपल्याला खूप मासे भेटले होते. तर आज बघूया आपल्याला कोणते मासे भेटतात ते. चला तर पुढे कंटिन्यू पहा. असले आता एकदाच आली सगळी.
तेच होणार आता, ते हेच होणार आता, सगळे एकच येणार.
काय ते
आपल्या जायला पण भेटायचं नाही बघ.
डोंगरा उडत पुढे आहे ना, असते असते असते.
ए पुढे पुढे
इथं थांबव. ते दोघं पण आहेत का ते?
कोण नाही, एकच आहे, दोन्ही पण नाही वाटत.
मस्तच इकडे एरिया बांधा डेव्हलप झाला इकडे.
अरे मजबूत बनवले.
हा जातो इकडे ना. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे गल आहे तिथे.
पाण्याची बॉटल आणणार नाही.
काय ते
अरे उपाशी ताण लागली तर
हे बघा इकडे आपले गल आहेत आणि आपण आता पीठ घेतले आहे माशांसाठी खाद्य, आणि इथे गाडी आपण पार्किंग करून ठेवलेली आहे.
माझा कुठं आहे ना
चला तर पुढे. माझा जात आहे कुठे आता? त्या बुलेट ट्रेनने एक वाट लावून टाकला सगळ्या जागेंची.
पुन्हा कुठं जाईल तुला मासं?
पहिले ना मित्रांनो आपण इकडे मासे काढायचो घालून, पण हे आता बुलेटचं काम झाल्यापासून इकडे पूर्ण पॅक करून टाकलेले आहे खाडे. फक्त मोरे ठेवलेले मध्ये आतमध्ये, त्याच्यातून कुठे जात असतील तर. तर आपल्याला अजून तिकडे वरती जायचं आहे, बघूया. चला चला ते पुढे गेलेत आपल्या. हे बघा हे सगळं बुलेट ट्रेनचं कंस्ट्रक्शन चालू आहे इकडे. ते काहीतरी लावलेलं आहे इकडे, बघू याच्यात काय भेटतंय काय. काय बोलतं त्याला?
बोक्षी. बोक्षी.
बोक्षी. बघू याच्यात काय भेटलं आहे का.
तुला का माहिती नाही?
आपण झिला बोलतो सर आपल्या भाषेत.
गाडीला बोक्षी.
काय नाही त्यात, काय असतं तर खडमडलं असतं त्याच्यात. पाणी सोडत असेल असं काय असेल.
हम्म, पाणी सोडल्यावरती खाली येतात.
इथे काय नाही भेटलं. चला पुढं.
जाऊया.
हा काय स्टेशन बनतोय की इथं?
हा म्हातार्डी स्टेशन.
हाच इथला हा स्टेशन आहे का मेन?
हा स्टेशन आहे.
अरे असती असती असती, होय होय होय.
मरणाचं मासावर मात इकडे बघ, तिकडे दाखव. तू पण गलटांकर भरता.
टाकतो पहिले, तुम्ही टाकून घ्या. बघा इकडे मित्रांनो आपल्याला गलवायचं आहे. बघूया आपल्याला इकडे किती मासे मिळत आहेत ते.
हा आई भवाडा आला नाही पाहिजे. टाइम झाला त्याचा, येऊन गेला. माझं गल जम लागले हे बघ त्यांना, हे बघ शापच जम लागली. माझं हे बघ भरची लागले.
मासे दिसतात आतमध्ये पाण्यात.
दाखव इकडे आता गल बिल खोलताना दाखव ऐका.
हे आता आपण इथं गल फिट करून घेतो इकडे. पहिले दोन दोघे जण गल लावून घेतील, त्याच्यानंतर आपण बघूया जमलंच तर आपण पण Fishing करूया लास्टला. हे रॉड फिक्स करते दोघे पण, विशाल आणि सुशील.
इथला बघ.
इकडे मासे बघा केवढे केवढे मोठे ते बघा. हा बघा दिसत असेल तर. हा बघा बोटाच्या पुढे धावते सरळ जाते पुढे. केवढ्यावर मासे आहेत विशाल, मासे बघ केवढे मोठे त्याच्यात.
हो हो, मासं मोठे इथं चाललेलं आहे.
तू बोट नाही खाली.
तो तो बघ गेला पुढे.
लागला तुझी खालती काय
खूप मोठे मासे आहेत मित्रांनो इकडे. बघूया आपल्याला नक्की केवढे मासे मिळतात ते. बघूया आता हे गलाने पीठ लावून गेलेत, तर तेही तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर ना आपण
लागला तर हा घे. आला माझ्या खाली
सुशील आता पहिला गलाला पीठ लावून घेतो इकडे, पाहू शकता. विशाल तो तिकडे साईडला गला घेतला. तो तो बघ,
लवडा नको तिकडे तर
तो गेला पुढं.
बघ मंगूर गाणं मारतो तिकडे.
तो का मित्रांनो नाही घाला, नाही घेतलं ना त्याने,
नाही घेणारच नाही तो, तो घेणारच नाही.
कोणता वरती आलाय तो
तो बघ तो बघ तो बघ, तो घेऊ शकत नाही तोंडात. चोरून बिरून आलाय तो, फ्रेश आलाय तो.
कोणता आहे?
काला मासा आहे,
नाही काय गेला तो.
तो घेऊ शकत नाही तो.
तीन रुपयाला घेऊ काय?
हे बघ मित्रांनो, हे दो समोरचे दोन पॉईंट दिसतात ना, ते मासे आहेत. आणि ते कोणता मासा आहे माहीत नाही, छोटेसे आहेत पण ते.
बोईट आहे, बोईट बोईट मासा, बोईट.
हे खूप सारे मासे आहेत तिकडे बघा, पूर्ण भरल्या माशाने हे सगळं. आणि हे मासे सगळे पाळलेले आहेत, पाहू शकता इकडे.
विशालला विशालला जास्त लागत आहे का आपल्याला पिठावरती लागणार नाही.
पण आपल्याला इकडे नाही गलवायचे आहेत, आपल्याला आपल्याला या साईडला गलवायचे आहेत. हे असे मासे पाळलेले नाहीत.
तुला पहिला सांगतो, पिठावरती अजिबात लागणार नाही आपला मासा. त्याच्यावरतीच आपल्याला
तर बघूया आपल्याला आता मासे लागत आहेत का. हे तर सुशीलने टाकले गल आणि तिकडे पुढे विशाल गेला आहे, तो पुढे टाकणार आहे. तर बघूया आपल्याला यातल्या दोघांपैकी पहिले कोणाला लागते, त्याच्यानंतर आपण पण ट्राय करणार आहोत. तिकडे विशाल गल टाकतो तिकडे आता पाण्यात, बघूया किती टायमानंतर आपल्याला मास पहिला मासा मिळतोय ना ते बघूया पहिला आपण. मासे तर खूप सारे आहेत, पण बघूया आपल्याला किती टायमात मिळते पहिला मासा.
पहिल्या टायमाला यायला पाहिजे होतं.
हा बघा इकडे कळला, हा कोणता मासा आहे रे?
सगळ्यांना खाल्ला तो. काय सगळं लय काटेरी असतो मामा.
हा बघा मित्रांनो, एक कटोरी मासा भेटलेला आहे पहिलाच एक, आणि त्याचं नाव मला नाही माहिती कोणतं आहे ते. तो विशाल काढेल दोन मिनटं. आणि हा इकडे विश ह्याने काढले, हा चिलापीवाला आहे ना,
काला मासा चिलापी
काला चिलापी. हा बघा इकडे, हे आपल्याला आता एक सोबतच भेटलेत. हा इकडे पहिला भेटला आहे, त्याच्यानंतर विशालला तिकडे दुसरा भेटलेला आहे, पाहू शकता. राहू दे, मारेल तो, काढते आणि जाईल तो पण.
लागलाय लागलाय टाक तिकडे टाक, खाली तिकडेच आहे.
एवढं मेहनतीने काढलेस तो. काढ काढ पिशवी कुठे तिकडे आहे का? जा तिकडे काढ जा.
अरे इकडेच आहे.
हा एक इकडे भेटलेला आहे.
काटा आहे रे त्याला.
सोड, वेगळा आहे रे पूर्ण मासा हा. हा मासाच वेगळा आहे पूर्ण. धर ह्याला घे. तो वाकडा बघ कसं गेला, त्याला वाटलं मी मारलंय जोरात. काटं त्याला वाटतंय मी मारले.
आता वराटो कसला तो बेकार वराटतो तो तो काटं मारतोच तो.
आई थोडं मारला त्याने, खरोखर काटच मारला. जे आपण खाद्यान्न लावतो ना त्याला काही लागत नाही मासा.
त्याला काय करूया आता?
तर ह्याला आहे ना, आता आपण ह्याला ह्याचाच मांस काढून आपण गलाला लावूया.
कसा कापायचा? कापायचा कसा? चेचायला लागेल त्याला.
त्याच्या ह्या गलाने काहीतरी वर त्याच्या लाईनी. तो हा खूप बेकार मासा आहे, हा खूप काटे मारतो त्याचे. कारण मला चांगलाच एक काटा मारले. पाहू शकता तुम्ही कसं मोठा मासा आहे, खूप काटे आहेत त्याला पण. असं नको करू. तर फाड गल घे. अरे आपटूच कशाला, तर मेलेलं त्याचं आहे. दुसरा पुन्हा एक मासा भेटला याला, चिलापीचाच मासा आहे आपण. पण हा थोडा बारीक आहे, तो पहिला होता तो मोठा होता चांगला. बघूया ते इकडे दोघं पण गलवत आहेत, तर दोघांपैकी पहिलं कोणाला लागते बघूया.
भेटत नाही ना. खपरे वीस तीस रुपये चिकन आणायचं आणि गलवायला यायचं, समजलं? चिकन राहतो अडकून गलवायला.
हा बघा भेटला, घेतलंय घेतलंय, शूटच चालू ठेवलं होतं. हा बघा, हा पण चिलापीच आहे, पाहू शकता. हा विशाला भेटला आता हा. आता जवळजवळ आपल्याला तीन चार मासे भेटलेत. आपला थोडासा घसा बसलाय त्याच्यामुळे आवाज क्लिअर येत नसेल कदाचित तुम्हाला. का पुन्हा एक लागला तिथे, चिलापीचाच लागला वेस्ट सुसेलला.
त्याच्यावरती लक्ष ठेवून खरे होतं खरड्यावर. बघून आता चिलापी पण कापून करत त्याच्या मासं काढायला. छत्री घेतो बघ सहाशे रुपयेवाली. साडू कर मालवणला.
तर लागायची चांगली सुरुवात झालेली आहे, पण माशांचा जो खाद्य असतो तो बरोबर आणलेला आहे, कारण कोळंबी आणलेली आहे ते जुने असल्यामुळे, जुने म्हणजे थोडेसे कुजले टाईप असल्यामुळे ते पडते लवकर आणि पीठ आहे तो मासे खाऊन जात आहेत. त्याच्यामध्ये काहीच समजत नाही मासे कधी येत आहेत मध्ये कधी खाऊन जात आहेत ते. तर आता इकडे एक आपल्याला जो मासा लागला त्यालाच कापून लावलेला आहे थोडं थोडं. बघूया आपल्याला आता भेटते का इकडे. बहुतेक मासा खेचतंय. ते दांडी बघा दिसते तुम्हाला, ते हलत असेल. हा बघा भेटला एक पटकन. सर्व मासे सेमच भेटत आहेत, मग चिलापीचेच आहेत.
कोलबी खाऊ नको. कोलबी दे म्हणा परत, कोलबी दे.
भेटले चार पाच भेटले तर आपल्याला. असते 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 असते. बघा एक हा पुन्हा एक मासा लागला इथे. गळ टाकले टाकलेच लागले आपण.
सोडून सोडून असं काय लावू?
हा मासाच घातला, माशाचा तुकडा. इकडे सुशीलने पाठीमागे पुन्हा एकदा गळ टाकले. आता लागा लागले चांगलेच. आता आपण पण ट्राय करतोय, बघूया आपल्याला जमतंय का ते.
काटा आहे खाल्ल्यानंतर बरं आहे. पंखा पोटाखालचे असते ना काटे, ते काटे.
आता आपण आहे ना, मी पण सुरुवात केलेली आहे घालवायला. बघा इकडे आपण गळ टाकलेली आहे खाली. तर बघूया आपल्याला मिळतंय का, कारण ह्या दोघांना पण मिळ भेटला यायला सुरुवात झालेली आहे. आता बोला आपण पण किती टाइमपास करायचं म्हणून एक छोटासा प्रयत्न करूया आपण. भेटलं तर ठीक आहे आपला, नाही तर हे दोघे जण आहेतच पाठीमागे. तू तिकडे सुचली इकडे पाठीमागे, आता इकडे दिसत असेल नाही. विशाल इकडे पाठीमागे वरती गेला, वरच्या साईडला नाही दिसत तू पण. आपण इथे घालवतोय. तर गवलंच ना आपल्याला, तर ते तुम्हाला मी नक्की दाखवेन.
तर मित्रांनो खूप टाईम झाला आपल्याला, त्याच्यानंतर अजून का आपल्याला काही मासा भेटले नाही. तर बघा हे जे आपल्याला भेटले ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आपल्याला मासे भेटलेले आहेत. हाच आहे तो सर्वात एक मोठा मासा आहे. हे सगळे चिलापी मासे आहेत, होऊ शकता. एकूण मासे किती भेटले सांगतो तुम्हाला. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात ते आठ मासे भेटलेत आपल्याला एकूण. छोटे मोठे सगळे आठ. आणि हा एक बाहेर एक आपण काढून टाकला, तो तो गलाना लावण्यासाठी लावला होता. एकूण नऊ मासे भेटले होते आपल्याला. आणि आता हा तिकडे सुशील आहे आणि इकडे विशाल. पण अजून कोणाला काही मासे आता भेटत नाही. तर बघूया थोडं अजून जास्त वेळ गलवून नाहीच नाही भेटलं तर आपण निघूया घरी जाण्यासाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला ना ते नक्की कमेंट करून कळवा, कारण Fishing करायला आल्यानंतर काय बघा मासे भेटलेच असं काही नसतं, कधी कधी रिकामही जावं लागतं, पण शक्यतो असं कधी होत नाही, आपल्याला मासे भेटतातच. तर हे बघा इकडे आपण सुचत आहे विशाल आणि तिकडे कावले बघा वरती जाते.
बहुत मासे बघ.
हा व्हिडिओ आपण आता इथेच संपवत आहे. पुन्हा व्हिडिओ आपण नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मालवण नाही दिवा पॅसेंजर.
रत्नागिरी अठरा पण बघ तिथे.